अंतिम संस्कारानंतर भगवान श्रीकृष्णांचे कोणते अंग जळाले नव्हते भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी एक अवतार होता भगवान श्री कृष्णांचा असं मानलं जातं की भगवान श्रीकृष्ण भगवान विष्णूंचा पूर्ण अवतार होते आणि पृथ्वीवर अधर्माचा नाश करण्यासाठी प्रकट झाले होते तुम्हाला माहीत आहे का भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू कसा झाला होता कोणी भगवान श्रीकृष्णांचा अंतिम संस्कार केला होता आणि अंतिम संस्कारामध्ये भगवान श्रीकृष्णांचं कोणतं अंग असं होतं जे जळालं नव्हतं आणि ते आजसुद्धा पृथ्वीवर आहे भगवान श्रीकृष्ण ज्यांनी हत्यार न उचलता महाभारताच्या परिणामांना पांडवांच्या बाजूने केले होते ज्यांनी कुरुक्षेत्रभूमीमध्ये अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश दिला होता कलियुगामध्ये त्याला वाचल्यानंतरच माणसाचा उद्धार शक्य आहे महाभारत युद्धामध्ये राजा धूतराष्ट्र आणि गांधारीचे दुर्योधनासहित शंभर मुलं लढता लढता मृत्यू पावले होते आणि कौरव वंशाचा नाश झाला होता युद्ध संपल्यानंतर गांधारी त्यांच्या शंभर मृत्यू पावलेल्या मुलांना पाहून विलाप करत होती भगवान श्रीकृष्ण त्या दुःखाच्या वेळी गांधारीच्या समोर गेले गांधारी श्रीकृष्णांना पाहून खूप क्रोधित झाली आणि म्हणाली की माझ्या मुलांच्या मृत्यूचे कारण तुम्हीच आहे जर तुमची इच्छा असती तर हे युद्ध टळले असते पण तुम्ही असे केले नाही तुमच्या या कामाला मी कधीही माफ करणार नाही आणि गांधारीने भगवान श्रीकृष्णांना शाप दिला की जर मी मनापासून भगवान विष्णूंची आराधना केली असेल तर आणि माझा पतीधर्म पूर्ण रूपाने निभावला असेल तर जसा माझ्या वंशाचा एकमेकांमध्ये लढून नाश झाला तसाच तुमच्या वंशाचा नाश एकमेकांबरोबर लढत लढत होईल आणि द्वारकानगरीमध्ये तुमच्या समोर समुद्रामध्ये बुडून नष्ट होईल भगवान श्रीकृष्णांना हे माहीत होते त्यांची जाण्याची वेळ जवळ आली आहे मग त्यांनी गांधारीला नमस्कार करून ते द्वारकेला आले गांधारी भगवान नारायणांची भक्त होती तर आपल्या भक्ताच्या तोंडातून निघालेल्या शापाला पूर्ण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी यदुवंशीयांची बुद्धी भ्रष्ट केली महाभारत युद्धाच्या छत्तीस वर्षानंतर विश्वामित्र असी दुर्वासा नारद इतके मोठे मोठे ऋषी द्वारकेजवळ पिंडार क्षेत्रमध्ये निवास करण्यासाठी आले एक दिवस काही आघाव यदुवंशी कुमार त्यांच्याजवळ खेळत खेळत गेले आणि सापाला गर्भवती स्त्रीच्या रूपामध्ये सजवून घेऊन गेले आणि म्हणू लागले हे ऋषिगण तुमच्या सगळ्यांचे ज्ञान अमोघ आणि अगाध आहे तिला पुत्रप्राप्तीची खूप लालसा आहे तेव्हा कृपया तुम्ही हे सांगण्याचे कष्ट करा हिच्या पोटामध्ये मुलगा आहे की मुलगी आहे ऋषीगण महाज्ञानी होते आणि त्या मुलांच्या मनातील इच्छा जाणून क्रोधित होऊन म्हणाले हे मूर्ख मुलांनो तुम्ही केलेले हे कर्म माफ करण्यासारखे नाही सापाला जे तुम्ही बनावटी गर्भवती स्त्री बनवून आणले आहे आता तिच्या गर्भातून एक असे मुसळ जन्म घेईल जे तुमच्या संपूर्ण कुळाचा नाश करेल ऋषीमुनींचा शाप ऐकून यदुवंशी कुमार घाबरले आणि जसे त्यांनी सापाचे पोट उघडून पाहिले त्यामध्ये खरोखरच लोखंडाची मुसळ होती हे पाहून सगळे कुमार पस्तावले आणि मुसळ घेऊन राजा उग्रसेनसमोर ठेवली आणि घडलेली सगळी हकीकत त्यांना सांगितली त्यांचे चेहरे फिके पडले होते आणि सभेमध्ये बसलेले सगळे लोक हे ऐकून घाबरले होते कारण त्यांना माहीत होते की ब्राह्मणांनी दिलेला शाप कधीही खाली जात नाही राजा उग्रसेनने त्या मुसळ्याचा चुरा, चुरा चुरा केला आणि तो चुरा आणि उरलेल्या तुकड्यांना समुद्रामध्ये फेकून दिले लोखंडाच्या तुकड्यांना एका माशाने खाल्ले आणि चुरा लाटांबरोबर वाहत येऊन समुद्र किनारी आला आणि त्यापासून गवत उगवले एका मासे पकडणाऱ्याने त्या माशाला पकडले त्या माशाच्या पोटामध्ये लोखंडाचा तुकडा होता जेव्हा त्याला तो लोखंडाचा तुकडा मिळाला त्याने त्याला आपल्या बाणाच्या समोर लावले तिकडे भगवान श्री कृष्णांनी यदुवंशींचा नाश करण्याच्या हेतूने त्यांची बुद्धी भ्रष्ट केले आणि त्यांनी मॅरिक नावाच्या मदिरेचे सेवन केले त्यामुळे यदीवंशीयांची बुद्धी भ्रष्ट झाली आणि ते एकमेकांबरोबरच लढू लागले लढाईने केव्हा युद्धाचे रूप घेतले कोणाला काहीही कळलेच नाही यदुवंशी एकमेकांना मारू लागले आणि जेव्हा बाण संपले धनुष्य आणि सगळे अस्त्र शस्त्र तुटले त्यांनी तेथील गवत उपटायला सुरुवात केली हे तेच गवत होते जे मुनींनी दिलेल्या शापामुळे उत्पन्न झालेल्या मुसळाच्या चूर्णाचे होते गवत यदुवंशीयांच्या हातामध्ये आल्याबरोबर ते समान कठोर हत्यार बनले यदुवंशींनी त्याच गवताने एकमेकांचा नाश केला हे पाहून बलरामाने समुद्र तटावरच ध्यान लावले आणि त्यांच्या मनुष्य शरीराचा त्याग केला यदुवंशींचा विनाश आणि बलरामाच्या शरीर त्याग केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण चतुर्भुज रूपांमध्ये पिंपळाच्या झाडाखाली बसले त्यावेळी भगवान श्रीकृष्ण त्यांच्या उजव्या पायावर डावा पाय ठेवून बसले होते श्रीकृष्णांचा तळवा कमळाच्या फुलाप्रमाणे चमकत होता एका शिकाऱ्याने त्यात चमकला हरणाचा डोळा समजून आपला बाण बाहेर काढला तो तोच बाण होता ज्याच्यासमोर मुसळाचा शिल्लक राहिलेला लोखंडाचा तुकडा लावला होता शिकाऱ्याने बाण चालवला आणि तो भगवान श्रीकृष्णांच्या पायाला जाऊ लागला जेव्हा त्याने पाहिले की त्याचा बाण चतुर्भुज भगवान श्रीकृष्णांच्या पायाला लागला तेव्हा तो विलाप करू लागला आणि भगवान श्रीकृष्णांना म्हणाला हे प्रभू मी खूप मोठा पापी आहे मी निर्दोष हरिणांना मारणारा दृष्ट आहे कृपया तुम्ही आत्ताच मला तुमच्या हातांनी मारून टाका म्हणजे मी कधीही कोणाचाही जीव घेणार नाही असे बोलून तो खूप रडू लागला भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले की तू थोडेसुद्धा दुःख करू नको यामध्ये तुझा काहीही दोष नाही ही, ही। तर नियती आहे त्रेता युगामध्ये तू बाली होता आणि मी राम अवतार घेतला होता मी तुला धोक्याने बाण मारला होता त्यामुळे या जन्मामध्ये तुझा बाण मला धोक्यामुळे लागला भगवान श्रीकृष्ण एवढे बोलून त्यांच्या लोकात त्यांनी प्रस्थान केले भगवान श्रीकृष्णांनी प्रस्थान केल्याबरोबर समुद्रामध्ये द्वारकानगरी पूर्णपणे बुडाने नष्ट झाली काही कथा अशा सुद्धा आहेत ज्यांच्यानुसार भगवान श्रीकृष्णांचा अंतिम संस्कार पांडवांनी केला होता पण भागवत महापुराणानुसार अशी कोणतीही कथा नाही त्या लोकांच्या कथेनुसार जेव्हा पांडवांद्वारे भगवान श्रीकृष्णांचा अंतिम संस्कार झाला होता तेव्हा त्यांचे सगळे शरीर जळाले होते पण त्यांचे हृदय नव्हते जळाले तेव्हा पांडवांनी त्यांच्या हृदयाला पाण्यामध्ये प्रवाहित केले होते नंतर श्रीकृष्णाचे हृदय राजा इंदियमला मिळाले राजा भगवान जगन्नाथांचे परमभक्त होते त्यामुळे त्यांनी ते हृदय भगवान जगन्नाथ यांच्या मूर्तीमध्ये स्थापित केले आणि असे मानले जाते की आजही भगवान जगन्नाथांच्या मूर्तीमध्ये ते हृदय स्थापित आहे मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा